काय आणले आराध्याला? वाव, आराध्या.
काढायच्या छान छान आराध्याला आमच्या. बघा किती सुंदर देवगड हापूस आणलाय, देवगड. काय आवडतं तुला?
मँगो.
किती आणलेत? वाव, या सगळे मँगो खायला, या सगळे आमच्या आराध्याचा मँगो खायला.
नको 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 नको.
नको, आपण देऊ ना सगळ्यांना मँगो.
नको ना.
बरं नाही द्यायचा, खायचा खायचा. आराध्याला खूप आवड आहे की नाही? खायचा दे, मी चिरून देते. मी खुश आहे आराध्या. आज आराध्याला काय आणले?
मँगो. पप्पा सारखं आणतात मँगो.
Yummy yummy mango.
फ्रीजमध्ये ठेवतात, खाते.
हां, कोण खातं?
मी.
हां, आज खुश आहे ना आराध्या? का बरं? छान. देऊ का चिरून?
हा.
किती छान आहे बाबा देवगड मँगो, आमच्या आराध्याचा फेवरेट आहे ना.
मी कोण पण खात्यात लपून ठेवू.
कोण पण खातं, ठेवून द्या लपून. आमच्या आराध्या बघा कशी लपून ठेवती मँगो बांधून. अय्यो, मी ठेवते, मी ठेवते, राहू दे, नाही देत कोणाला.
बांधून. नको बांधून.
हा, ठेवायचं ठेवायचं. मँगो खायला बोलव सगळ्यांना.
नाही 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 नाही.
बड बडबडी आराध्या चुरचुर बोलती.
काय? नाही.
What Aaradhya?
Mango.
या मँगो दे की मला.
मँगो ती नाही देत कोणाला मँगो.
दे मला. बिवानीला नाही का देणार? कोणत्या कलरचा मँगो आहे?
दे की दिव्या वहिनीला.
कोणत्या कलरचा मँगो आहे? कोणता कलर?
कलर कोणता आहे मँगोचा? कोण कोण खाणार आहे? Yummy yummy.
मग बाहेर खायचं, इथे काय लागतंय मला.
चल ग बाहेर ये मग.
चला
पोरांची.
चल, जाऊ दे, बाय बाय कर. कसा वाटला आराध्याचा आजचा दिव्या वहिनीबरोबरचा आणि कलरिंगचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बाय.